अरुण भाऊ, तुम्ही महादेव मंदिराचे पूजन आणि हे सांगितलं, पण नेमकं महादेव मंदिर तेच का जे ऐतिहासिक, जिथं शपथ घेतली होती आणि जिथं शपथ विसरले?
तेच, त्याच महादेव मंदिरावर, कारण ते आमचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या एकनिष्ठ राहायला पाहिजे म्हणून अगोदर त्यावेळेस ताईंचा सेनेमध्ये हे बी नव्हता.
प्रवेश पण नव्हता.
हां, पण निष्ठावान शिवसैनिकांनी आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, आम्ही बाळासाहेबांचे एकनिष्ठ शिवसैनिक आहेत, म्हणून त्याच महादेव मंदिराच्या पिंडीवर हात ठेवून आम्ही शपथ घेतली त्याच महादेव मंदिराच्या तिथे.
आणि काहींनी बाप पण बदलवला नंतर.
व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.